नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणली आम्ही ओली करदी. करदी ना खाण्यासाठी आहा अप्रतिम लागते आणि ही जर एका वेगळ्या पद्धतीमध्ये बनवली आणि अगदी झटपट होणारी recipe आहे बरं काही. तर अगोदर आहे ना करदी, करदी म्हणजे काय ते सांगते. करदी म्हणजे आपण आहे ना कोळंबीचाच प्रकार आहे, पण ही छोटी असते आणि सुकवल्यानंतर आहे ना हिला सुकी karandi म्हणतात आणि गावच्या ठिकाणी हिला अंबाडी सुकट म्हणतात. सुकवल्यानंतर बघा सुकवतात ना तेव्हा ही अशी अख्खी सुकवतात आणि आपल्याकडे त्याला अंबाडी म्हणतात. आपण ज्यावेळेस सुकी करदी सुद्धा घरी आणतो म्हणजे सुक अंबाडी सुकट जेव्हा आणतो त्यावेळेस सुद्धा आपण असं डोकं काढून टाकतो आणि फक्त हा भाग काढून टाकतो, कारण हे एवढं आपण ठेवून देतो. तर आता ही ओली karandi आहे, तर ही कशी साफ करायची इथून आपण सुरुवात करूया. तर बघा अगोदर आहे ना आपण करदी कशी साफ करायची ना, अगदी झटपट होते, खाण्यासाठी अप्रतिम लागते, पण सोलण्यासाठी आहे ना खूप त्रास होतो. तर बघा ही अशी छान करदी सोलून झाली, अशा सगळ्या आहे ना सोलून घेते पटापट. अगदी करदी बघा भरलेली आहे, गाबोळी आहे, त्याचं छान असं पटापट साफ करून घ्यायचे. तर बघा सोलल्यानंतर आपली ही करदी एवढी झालेली आहे. आता ही व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते अगोदर. तर बघा आपली करदी अशी स्वच्छ करून झालेली आहे, स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ह्याला साहित्य काय घेणार आहे ते सांगते. करदी बघा आपली ही छोटी कोळंबी असते. तर बघा सोलल्यानंतर ही अशी होते आणि ज्यावेळेस आपण ही बनवतो त्यावेळेस ती अगदी छोटी होऊन जाते. हिला काही ठिकाणी आहे ना अंबाडी म्हणतात, तर काही ठिकाणी गाडी सुकट म्हणतात. तर बघा ही अशी छान सोलून धुवून झालेली आहे. तर साहित्य काय घेतलंय ते सांगते. तर बघा दोन वांगी घेतलेली आहेत, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलंय, आपलं शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच हळद घेतली आहे आणि आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला चवीनुसार घेतलेला आहे. इकडे घेतलाय आल्याचा तुकडा, त्याच्यानंतर थोडीशी लसूण घेतली आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, तीन मिरच्या घेतल्यात कारण झणझणीत बनवते, आणि इकडे दोन कांदे घेतलेत. कोळंबी किंवा करदी जर आपण बनवत असेल तर आपल्याला जर जास्त कांदा घेतला तर ती चवीला अप्रतिम लागते. आणि एक टॅमॅटो घेतलाय, त्याचबरोबर आहे ना मी इकडे सुकवलेला आंबा घेतलाय. तुम्ही ह्याच्याऐवजी चिंच किंवा कोकम घेऊ शकता. तर अगोदर आहे ना आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची टेचून घेते. अगदी झटपट होणारी recipe आहे.
तर बघा हे छान असं आहे ना जाडं भरडं कुटून घेते. तर बघा आपला टेचा असा टेचून झालेला आहे, म्हणजे अद्रक लसूण कोथिंबीर आणि मिरची असं मस्त टेचले. तर बघा अगोदर आपण आहे ना बारीक कांदा कापून घेऊया. कांदा बघा अगदी बारीक कापून झालेला आहे. कांद्यासारखाच आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचा आहे. टोमॅटो पण बघा आपला अगदी छान बारीक कापून झालेला आहे. कढई बघा मी तापत ठेवली आहे आणि तेल टाकते. तर बघा तेल छान तापलंय. कांदा जो घेतलाय कापून तो कांदा टाकते. त्याचबरोबर आहे ना एक मिरची मी अख्खी कापून घेतली होती, त्या मिरच्यांचे तुकडे टाकते आणि आपल्याला मस्त असा कांदा आहे ना फ्राय करून घ्यायचा आहे. वांग बघा आपल्याला कापून घ्यायचंय. बघा जास्त बारीक करायचं असेल तर बारीक करायचं, लांब ठेवायचे असतील फोडी तर लांब ठेवायच्या. आपल्याला जितकं म्हणजे जसं पाहिजे तसं वांग असं छान कापून घ्यायचंय. बघा माझं असं छान वांग कापून झालेलं आहे. वांग कापल्यानंतर आहे ना लगेचच आपल्याला ते पाण्यात टाकायचंय. तर बघा साधारण आपला कांदा लालसर होत आलेला आहे. तर अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीचा जो ठेचा केलाय तो आता याच्यामध्ये टाकते. बघा आपला मसाला सुद्धा असा छान फ्राय झालाय. आता जी आपण हळद घेतली ती हळद टाकते. त्याचबरोबर आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय तो टाकते. आता बघा टॅमॅटो जो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकून असं छान परतवून घ्यायचंय.
त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ हे आपल्या आवडीप्रमाणे टाकायचंय. मसाला बघा आपल्याला आहे ना खमंग परतवेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला तो छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. मी दोन वांगी घेतली होती, ती पण मला एकच वांग असं वाटलं की पुरेसं आहे म्हणून मी एकच वांग कट केलंय. एक वांग मी तसंच ठेवून दिलंय. तर बघा आता हे वांग आहे ते मसाल्यामध्ये आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचंय. तर बघा तेल सुद्धा आपल्या मसाल्याला छान असं बाजूला सुटलंय. एक दोन ते तीन मिनिटं आहे ना मंद गॅसवरती आपण जर हे ठेवून दिलं झाकण लावून तर वांग सुद्धा असं पटकन शिजतं. तर बघा दोन ते तीन मिनिटासाठी झाकण लावून मंद गॅसवर ठेवून देते. तर बघा दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. झाकणाला पण कसं असं छान पाणी धरलेलं आहे. आता बघा जी करदी घेतली आपण ती करदी याच्यामध्ये सोडूया. करदी सुद्धा आपल्याला आहे ना छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा आपली करदी सुद्धा अशी छान फ्राय झाली आहे. पाणी टाकते आणि मंद गॅसवर शिजून घेते. पाणी बघा आपल्याला जेवढं आपलं वांग शिजेल इतकंच टाकायचंय. त्याचबरोबर बघा सुकवलेला आंबा आहे तो टाकते आणि मंद गॅसवर अगदी तीन ते चार मिनिटासाठी शिजून देते किंवा आपलं वांग शिजेपर्यंत तीन ते चार मिनिटं लागणार आहे. तर बघा आपला मसाला किती छान तयार होतोय. बघा मी म्हटलं होतं ना की कोळंबी अशी छोटी होते, बघा किती छोटी झाली आहे. आणि आपलं वांग सुद्धा बघूया शिजलंय की नाही. वांग सुद्धा बघा अगदी छान शिजलंय. एक दोन मिनिटं फक्त ठेवून देऊया आणि मग गॅस बंद करते. तर बघा आपली ओली करदी अशी झणझणीत आणि मस्त तयार झाली आहे. तरी सुद्धा बघा किती जबरदस्त आली आहे. वरून फक्त थोडीशी कोथिंबीर टाकते.
आणि असं गरमागरम मुलांना भाताबरोबर खायला देते. आपलं वांग सुद्धा बघा अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. गॅस बंद करते आता. गरमागरम भात आणि त्याच्याबरोबर हे करंदीचं केलेलं चटणी किंवा मसाला. तर मंडळी, आज बनवलेली ही karandi masala अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. हाईपचं बटन आलेलं आहे, हाईपचं ब-, बटन प्रेस करून एक मत तुमचं मात्र नोंदवा. आणि हो, मस्त खा, स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर असं मस्त गरमागरम भात आणि करदीचा मसाला एक नंबर. तर चला या तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर.